लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
जात पंचायत किंवा अन्य घटकांकडून ऑनर किलिंगच्या घटना होत असतात. हरियाणा येथे खाप पंचायतचा अभ्यास करण्यासाठी आम्ही गेलो असताना त्या ठिकाणी सुरक्षागृह उभारण्यात आल्याचं आमच्या निदर्शनास आलं. पोलीस बंदोबस्तात असणारी ही सुरक्षागृह महाराष्ट्रात उभारावी अशी विनंती आम्ही वारंवार सरकारकडे केली होती. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाने तशी जी सुरक्षागृहे महाराष्ट्रात होणार आहे याचा आनंद आहे. विवाह करू इच्छिणाऱ्या किंवा झालेल्या जोडप्यांना जर कुणाची भीती असेल, धाक असेल तर त्या ठिकाणी त्यांना एक वर्षापर्यंत सुरक्षासहित रहिवासाची सोय करण्यात येणार आहे. हे आनंददायी आहे. त्यामुळे ऑनर किलिंगचे प्रमाण घटेल असं आम्हाला वाटतंय.